मराठवाडयाला नेहमीच हक्काच्या पाण्यासाठी संघर्ष का करावा लागतो? विरोधी पक्षनेते ambadas danve यांचा परिषद सभागृहात सवाल. मेंढेगिरी समितीच्या शिफारसीनुसार गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाने मराठवाडयाला हक्काचे पाणी समन्यायी पाणी वाटप करावे, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले असतानाही या विभागाला नेहमीच पाण्यासाठी संघर्ष का करावा लागतो, असा सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी आज परिषद सभागृहात उपस्थित केला.
सभापती महोदय, मराठवाड्याचा हा पाणी प्रश्न सातत्यानं चर्चेला येणारा विषय आहे. मी याच्यात फार डिटेल जात नाही, कारण या प्रश्नोत्तरात मी मोजके प्रश्न या संदर्भात आपल्या मार्फत विचारू इच्छितो की मेंढेगिरी समितीनं सुचविल्यानुसार समन्यायी पाणी वाटपानुसार गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाने ऊर्ध्व भागातील धरणातून 8.6 TMC पाणी जायकवाडीमध्ये सोडण्याबाबत निर्णय 30/10/2023 रोजी घेतलेला आहे.
पूर्ण होऊ दे प्रश्न उत्तर त्यानंतर.
गंगापूर समूहातून 0.5, दारणा समूहातून 2.6, मुळा समूहातून 2.10 आणि प्रवरा समूहातून 3.36 TMC असे एकूण 8.6 TMC पाणी ऊर्ध्व भागातील धरणातून जायकवाडी धरणात सोडण्यात आले आहे. तथापि गोदावरी पाटबंधारे विभागाने निर्णय घेतला असता नेहमीप्रमाणे नगर आणि नाशिक जिल्ह्यातील काही मंडळींनी या निर्णयास विरोध केला. कोण कोण कोर्टात गेलं मी त्यांचं नाव घेत नाही, परंतु एक राजाभाऊ तुंगार सहकारी उपसा जलसिंचन योजना जलसिंचन संस्थेने उच्च न्यायालयात, तर येवला येथील जीपच्या माजी सदस्य श्रीमती अमृता पवार यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. तरी या याचिका दाखल केल्यानंतर उच्च न्यायालयाने कोणताही याच्या स्थगिती दिली नाही. माझा हा प्रश्न आहे की दरवर्षी हा मेंढेगिरी समितीने सुचवल्यानुसार समन्यायी पाणी वाटप हे आपलं ठरलेलं धोरण असताना, याची तारीख सुद्धा फिक्स असताना दरवर्षी काही लोक विरोध करतात आणि सरकारचे काही अधिकारी जलसंपदा विभागाचे ही पाणी सोडण्यास टाळाटाळ करतात आणि याच्यामुळं नंतर ही वेळ निघून गेल्यावर पाण्याचं बाष्पीभवनाचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर होत असतं. माझा हा प्रश्न आहे, <clears throat> पाणी सोडण्याची जबाबदारी मुख्य अभियंता जलसंपदा विभाग उत्तर महाराष्ट्र प्रदेश नाशिक यांच्यावर आहे. कारण हे मुख्य अभियंता दरवर्षी सभापती महोदय हेतू परस्पर पाणी उशिराने सोडतात. आपण याच्याविषयी कायमचा काही निर्णय घेणार आहात का? मात्र असा प्रत्येक वेळेस का होतं, पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला की उगाच उगाच मराठवाडा विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र किंवा नगर किंवा नाशिक अशा पद्धतीने संघर्ष सुरू केला जातो. या संदर्भात संघर्ष वारंवार टाळण्यासाठी शासन काय उपाययोजना करणार हा माझा प्रश्न आहे.